कोरोनाच्या परिस्थितीत काही प्रमाणात सुधारणा होत आहे. येत्या वर्षात आरोग्याच्या उपाययोजनांवर लक्ष केंद्रित करण्यात यावे. आरोग्य विभाग प्रशासन यंत्रणेने काटेकोरपणे कोरोनाच्या येणाऱ्या दुसऱ्या लाटेचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी काळजी घेऊन लसीकरणासंदर्भात नियोजन करण्यात यावे, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले आहे. नाशिकमधील महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या गंगापूर येथील ग्रेप पार्क रिसॉर्ट येथे कोरोनाविषयक आढावा बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत होते. यावेळी आमदार माणिकराव कोकाटे, नितीन पवार, हिरामण खोसकर, सरोज आहिरे, विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे, विशेष पोलीस महानिरीक्षक प्रताप दिघावकर, जिल्हाधिकारी सूरज मांढरे, महापालिका आयुक्त कैलास जाधव, पोलीस आयुक्त दीपक पांडेय, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी लीना बनसोड, जिल्हा पोलीस अधीक्षक सचिन पाटील, जलसंपदा विभागाच्या अधीक्षक अभियंता अलका अहिरराव, कार्यकारी अभियंता सागर शिंदे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर रत्ना रवखंडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कपिल आहेर, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर निखिल सैंदाने, महाराष्ट्र पर्यटन महामंडळ प्रादेशिक व्यवस्थापक जगदीश चव्हाण आदी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट कैलास उपाध्ये, Nashik.